पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाने नेवासा तालुक्यातील गोधेगाव येथे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आहे. गोदावरी नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 75 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून 9 वाळू तस्करांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून एक जेसीबी आणि वाळू वाहतूक करणारे 6 ट्रॅक्टर तसेच मोठ्या प्रमाणात अवैध वाळू साठा जप्त केला आहे. या कारवाई दरम्यान प्रवीण म्हस्के, विशाल ठोंबरे आणि अभिषेक जाधव या 3 आरोपींना पोलिसांनी रंगेहात अटक केली. तर राजेंद्र गोलांडे, दिलीप शेलार, कृष्णा परदेशी, कल्याण उन्हाळे आणि काका पठारे असे एकूण 6 आरोपी घटनास्थळावरून फरार झाले आहेत. नेवासा पोलीस ठाण्यात या प्रकरणी अटक केलेल्या आणि फरार असलेल्या आरोपींविरोधात भारतीय न्याय संहिता कलम 305 ई 35 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम 315 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस फरार आरोपींचा शोध घेत असून या मोठ्या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अवैध धंद्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत.
गोधेगाव शिवार येथील गोदावरी नदी पात्रातून चालणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आमच्या पथकाला एकूण 6 ट्रॅक्टर, 1 जेसीबी तसेच 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एकूण आरोपी हे 6 आहेत. त्याच्यापैकी मुख्य आरोपी कृष्णा परदेशी आणि इतर त्याचे साथीदार हे फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. तसेच आम्हाला जो एकूण मुद्देमाल मिळालेला आहे त्यामध्ये 6 ट्रॅक्टर, 1 जेसीबी आणि 5 ब्रास वाळू असा मिळून एकूण मुद्देमाल हा 75,80,000 रुपये झालेला आहे. हा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेऊन नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. ही माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही नेवासा पोलीस स्टेशन हद्दीसह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर चालू.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पोलीस पथकातील प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Digambar Karkhile, Mallikarjun Bankar, Sunil Pawar, Umesh Khedkar, Arvind Bhingardive, Dinesh More, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Vijay Dhakane, Jalinder Dahiphale यांच्या पथकाने केली असून दाखल गुन्ह्याचा पुढील तपास नेवासा पोलीस करीत आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.